छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळा शिवाजी विद्यापीठात आज तरुणाईच्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे शोभायात्रा काढून हलगी, लेझीम, ढोल आणि झांज पथकाचं सादरीकरण केलं. जरी पताक्याचे मिरवणे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेतील अश्वारूढ युवक यामुळे विद्यापीठाचा परिसर शिवमय होऊन गेला. राष्ट्रीय सेवा योजनेच्या राष्ट्रीय एकात्मता शिबिरासाठी विद्यापीठात आलेल्या देशभरातील स्वयंसेवकांच्या सहभागामुळे या सोहळ्याला राष्ट्रीय आयाम लाभला.
विद्यापीठात आज सकाळी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्यासह मान्यवरांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्प वाहून अभिवादन केलं. विद्यापीठातील वसतिगृह, विद्यार्थी भवनातील विद्यार्थी विद्यार्थिनींसह राष्ट्रीय एकात्मता शिबिरासाठी देशभरातील एकवीस विद्यापीठातून आलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी विद्यापीठ परिसरात ढोल ताशाच्या निनादात शोभायात्रा काढली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील अश्वारूढ तरुण, भगवे फेटे आणि शुभ्र वस्त्रांकित तरुणाईमुळे शोभायात्रा लक्षवेधी ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मुख्य प्रशासकीय भवन इमारतीसमोर विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कारांचं सादरीकरण केलं. हलगी वादनासह झांज पथकाचं सादरीकरण, लेझीम प्रात्यक्षिकं, जरीपटका नाचवण्याचा उपक्रम यांचा त्यात समावेश होता. विद्यापीठाचा परिसर शिवमय झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रापासून प्रेरणा घेऊन व्यापक राष्ट्रहितासाठी त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून वाटचाल करण्याचं आवाहन कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी केलं. यावेळी कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor Ajitsinh Jadhav, doctor Suhasini Patil, doctor Sarita Thakar, doctor Shrikrishna Mahajan, Sumant Kumar Yadav, doctor Tanaji Chougule, doctor Sharad Bansode, doctor Dhananjay Sutar, doctor Sagar Delekar, doctor Ramchandra Pawar यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे देशभरातून आलेले संचालक, विविध अधिविभागांचे प्रमुख, शिक्षक, विद्यार्थी आणि शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. दरम्यान शिवजयंतीचं औचित्य साधून मराठा स्वराज्य निर्मिती एक अवलोकन या पुस्तकाचं आज शिवाजी विद्यापीठात प्रकाशन झालं. विद्यापीठाच्या इतिहास अधिविभागातर्फे मागील वर्षी झालेल्या ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ डॉक्टर सुमित्रा कुलकर्णी यांच्या व्याख्यानाचं संपादन करून त्याचं पुस्तक डॉक्टर अवनीश पाटील यांनी बनवलंय. या पुस्तकाचं आज प्रकाशन करण्यात आलं.